सगळं काम संपवून मी घराकडे निघालेली असताना 10:15ला मी काउंटरच घेत होते. एक पेशंट आली. ॲक्च्युली पेशंट आली म्हणून रिसेप्शनने इन्फॉर्म केलं, तर मी OPD संपली म्हणून तिने सांगितलं. तर अशी कशी OPD तुमची संपली म्हणून दोन जण डायरेक्टली रूममध्ये घुसले. पेशंट आली नव्हती माझ्या रूममध्ये, पेशंट बाहेर वेटिंगमध्येच बसलेले होते आणि दोन जण रूममध्ये घुसले. पहिलं वाक्य होतं, तू अशी कशी पेशंट बघत नाही? आणि दुसरं वाक्य होतं, कशाचा एवढा ॲटिट्यूड आहे? आणि तिसरं वाक्य होतं, किराणा दुकान आहे का हॉस्पिटल, किराणा दुकान बंद करता का तुम्ही? आणि त्याच्यानंतर तिसरा मनुष्य आत आला, तो डायरेक्ट सोशल असं व्हिडिओ शूट करत आत घुसला आणि मला खुणवायला लागला की बघ मी तुझं शूट करतोय, तू काय बोलते मी ते सगळं शूट करतो. मग त्यांनी एकदम आरेरावी करत ओरडाआरडी करायला चालू केलं आणि मग थोडं तिथून पुढे गोंधळ झाला आणि सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांना खूप गोंधळ करायला म्हणून हॉस्पिटलच्या बाहेर काढलं. त्या सगळ्या गोंधळमध्ये ती लेडीजनी सगळ्यांना फोन केला आणि जेव्हा त्यांना गेटच्या बाहेर काढलं, एका क्षणामध्ये 3-4 टू व्हीलर आल्या, त्याच्यावरून 3-4 जण उतरले आणि त्यांनी पूर्ण दगडफेक केली, हॉस्पिटलचं नुकसान केलं. आमच्याकडं त्यावेळेला जवळपास एक 10-12 पेशंट ॲडमिट होते, ते सगळे घाबरले होते. आम्ही हे सगळं गोंधळ चालू झाला, काचं फुटायचे आवाज आले, वरतून पेशंट रडायलेत की आमचे छोटे छोटे बाळ आहेत, आम्हाला सुरक्षा द्या, म्हणून आम्ही सगळं हॉस्पिटल वरचं बंद केलं, सगळे पेशंट लॉक केले आणि आम्ही सगळे वर गेलो. तर 5 मिनिटांमध्ये मग आम्ही फोन केला पोलिसांना, गाडी येईपर्यंत त्यांनी 5 मिनिटांमध्ये सगळं नुकसान केलं. ज्या गोष्टी फुटत नव्हत्या तिथे 10-10 वेळेस फोडण्याचा प्रयत्न केला आणि मग जेव्हा पोलिसांच्या गाडीचा सायरन वाजला त्याच्यानंतर ते सगळे लोक डिस्पर्स झाले. ते कोण होते काय होते आम्हाला काहीच माहीत नाही, कारण की ती पेशंट मी कधीच पाहिलेली नव्हती. त्या पेशंटचा आम्ही पेपरसुद्धा फाडलेला नव्हता, त्या पेशंटला बोललेलं सुद्धा नव्हते मी की तुला काही प्रॉब्लेम तरी आहे का, काही विचारलेलं पण नव्हतं. फक्त नाही का म्हणली एवढंच बोलून ते माझ्या रूममध्ये घुसले.
24/6/2025 वार बुधवार, रात्री 10:30 वाजता मॅडम त्यांचं सर्व काम आटोपून त्यांच्या घरी गेलेले असताना एक तात्काळ सेवा किंवा इमर्जन्सी सेवाशी निगडीत पेशंट न येता त्यांचा अगोदर त्यांना दाखवलेलेही नसलेला एक रुग्ण, ज्याला की OPD बेसिसवर बघणं आवश्यक होतं, असा रुग्ण मॅडमच्या केबिनमध्ये घुसला आणि अरेरावी करून त्यानं अशा समाजकंटक लोकांनी हॉस्पिटलमध्ये मोडतोड केली, मॅडमला धमकावलं आणि हॉस्पिटलची TV फोडली, फर्निचर फोडलं, कॉम्प्युटर फोडलं आणि नंतर मग त्यांची जी बाहेर गाडी उभी होती ती गाडीही फोडली. तर अशा समाजकंटक लोकांविरुद्ध जी काही योग्य कारवाई आहे ती करण्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. आम्ही डॉक्टर मंडळी दिवसभर काम करून थकलेलो असतो, त्यामुळे आमच्या OPDच्या वेळा ह्या निश्चित असतात, पण आम्ही 24 तास इमर्जन्सी सर्व्हिसेस देण्यास तयार असतो. पण असे जे रुग्ण आहेत जे किरकोळ समस्या घेऊन रात्री बेरात्री येतात, त्यावेळेस एकल औषध, एकल डॉक्टर असलेले जे हॉस्पिटल्स आहेत छोटे छोटे, त्यांना 24 तास OPD services देणे अशक्य नाही. तर हे सर्व जनतेने समजून घेतलं पाहिजे. ह्या भावना आमच्या कलेक्टरपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि इथून नंतर आम्ही SP सरांना भेटण्यासाठी जाणार आहोत की आज अशा समाजकंटक लोकांचं योग्य ते बंदोबस्त करावा ह्यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही SP सरांना जात आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.